हे सगळे शूज या छोट्याशा शू रॅकमध्ये बसवणं हाच खरा आजचा मेन टास्क होता. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी विनेगर आणि पाण्याने केली. सकाळी जर अनशापोटी म्हणजे काहीही न खाता जर तुम्ही पाणी त्यामध्ये एक चमचा ॲपल सायडर विनेगर घेतलं तर ते तुमच्या वेट लॉससाठी चांगलं असतं, तुमच्या स्किनसाठी, मेन म्हणजे तुमचं जर अपचन होत असेल, ब्लोटिंग होत असेल तर त्यासाठी खूप चांगलं असतं. वेगवेगळ्या कंपनीचं अवेलेबल आहेत, तुम्ही कोणतंही ॲपल सायडर विनेगर घेऊ शकता. आज संडे असल्यामुळं डायरेक्ट स्वयंपाकाला लागले. सकाळी उशिरा उठलो होतो, मग म्हटलं नाश्ता वगैरे काही करायचा नको म्हणून भाकरी करून घेतल्या. मग दोडक्याची भाजी करायचा विचार केला. दोडक्याची भाजी खूप दिवसानंतर बनवली आज, मला एवढी काही आवडत नाही, यांना आवडते. मग बरेच दिवस झालं मी दोडक्याची भाजी बनवली नव्हती, म्हणून मग दोडक्याची भाजी बनवायला ठेवली. ते शिजेपर्यंत म्हटलं ताक करून घेऊ. काहीही जेवण असू दे, मला सोबत ताक असलं ना की मग ते जेवण छानच वाटतं. आणि आज तर माझ्या आवडीची भाजी पण नव्हती, मग म्हटलं की ताक बनवून घेऊयात, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी होऊन जाईल. काल छानपैकी दही लावलेलं होतं, मग ते दही आज ताकासाठी वापरलं. छानपैकी ताक करून घेतलं. मी ताक जेवताना ना त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकत नाही, काळं मीठ टाकलं तरी चालतं, पण मी बिलकुलच मीठ टाकत नाही, कारण की ते जशाच तसं घेतलेलं तब्येतीसाठी आपल्या चांगलं असतं. आणि मग भाकरी आहे, भाजी आहे, तर म्हटलं मग चला पापड पण भाजून घेऊयात. उडदाची पापडं ना मोस्टली घरी जे बनवतात तीच आवडतात मला बाजारातल्यापेक्षा. मग माझ्या मावशीनी मला पापड दिले होते, भरपूर पापड दिलेत. म्हटलं चला त्याचा आज वापर करूयात. दोघांसाठी छानपैकी ताट लावून घेतलं. संडेची ही गोष्ट मला आवडते की एकत्र जेवण होतं, छान काहीतरी मूवी वगैरे बघत जेवण करू शकतो. मी ना कांदा वगैरे जेवताना जास्त खात नाही, परंतु हे छोटे जे कांद्याच्या पातीसोबत कांदे येतात ना ते आदित्यला खूप आवडतात. मग मीही म्हटलं चला ट्राय करूयात. छानपैकी असं सेटअप केलं होतं क्यूट असं, आणि मग दोघांनी मिळून जेवण केलं एकत्र. आणि असंच स्टँडअप कॉमेडी वगैरे बघत होते. मराठी स्टँडअप आजकाल छान आलेत, मग ते पाहिले. जेवण झाल्यानंतर आठवलं की जे शूज काल धुतले होते ते गच्चीवर ठेवले होते आणि ते वरतीच आहेत, ते आणायचे राहिलेत. मग ते मी घेऊन आले खाली. खाली आल्यानंतर ना लक्षात आलं की खूप काही सगळं वेग वेगवेगळं करून एकाच जागेत ठेवायचं आहे, म्हणजे ह्या शू रॅकमध्ये ठेवायचं आहे. मग यातले सगळे इथं बसणार कसं, म्हणून म्हटलं एकावरती एक शूज ठेवले तरी चालतील, कारण की कसं मी धुवून घेतलेत सगळे स्वच्छ, वॉशिंग मशीनमध्येच लावले होते आणि एकदम मस्त वॉश झालेत सगळे. कापडी शूज आहेत, त्यामुळे छानपैकी वॉश होऊन निघाले. मी हातानं वगैरे धुवत बसले नाही. यातले एक दोन शूज होते जो मला बाहेरच्या शू रॅकमध्ये ठेवायचे होते, जे आम्ही रोज वा वापरतो, आणि काही होते जे ऑकेजनली कधीतरी बाहेर जाताना वापरतो, ते आतमध्ये ठेवते. हा शू रॅक तुम्हाला बरेचदा माझ्या व्हिडिओमध्ये दिसला असेल, कारण की हा याच्यावरतीच मी छानपैकी पॉट्स वगैरे ठेवलेत आणि हा दिसायला पण छान दिसतो. लोकल मार्केटमध्येच घेतला होता मी तीन हजार रुपयांना, मस्तपैकी भेटलेला आहे. सगळं काही ठेवताना बाहेर शू शूज ठेवायला नंतर आठवलं की आज पाणी घातलेलं नाही आहे झाडांना, काल पण पाणी घातलं नव्हतं आणि मी एकदाच जास्त पाणी वगैरे घालत नाही, थोडं थोडं रोज पाणी घालते, कारण की माझ्या प्लांट्सला ना इथे ऊन मिळत नाही आणि ऊन मिळत नसेल तर पाणी जास्त घालायला नको, कारण की जास्त पाण्यानं पण प्लांट्स खराब होतात. त्यानंतर एक लेक्चर होतं माझं मार्केटिंगसाठीचं, ते लेक्चर पूर्ण करून घेतलं. इथं ते दाखवता येणार नाही कारण की मग मला परत कॉपीराईटचा प्रॉब्लेम होईल, म्हणून मग मी असंच तुम्हाला स्क्रीन दाखवते. ते एक तास लेक्चर केलं, त्यानंतरनं थोडा वेळ रेस्ट केला. मग पाच वाजले होते, पाच साडेपाचचा टाईम झाला होता. म्हटलं चहा पिऊन घेऊयात, बायचान्स घरी ब्रेड अवेलेबल होते. सहसा घरी राहत नाहीत ब्रेड, परंतु काल आम्ही गार्लिक ब्रेड केलं होतं, मग त्याचे काही ब्रेड्स उरले होते, मग दोघांनी पण मस्तपैकी चहा आणि ब्रेडवरती ताव मारला. ते पण परत मग छोटंसं काही व्हिडिओ वगैरे यूट्यूबवरती बघत बघत आम्ही खाऊन घेतलं. त्यानंतर बाहेर पडलो. सकाळपासून मला मंदिरामध्ये जायचं होतं, परंतु जाणं नाही झालं. मग आम्ही सात आठ वाजता मंदिरामध्ये गेलो आणि छानपैकी मंदिर आहे, महादेवाचं जुनं मंदिर आहे इथे. सर्व काही तिथला पाट्या वगैरे कन्नडमध्येच आहेत, तर मला काही कळत नाहीत, बोलता येतं थोडं थोडं, परंतु वाचता वगैरे येत नाही. आणि त्यानंतर आम्ही आलो भाजी मार्केटमध्ये. एवढं मोठं भाजी मार्केट आहे हुबळीमधलं, खूप मोठं मार्केट आहे. मला ना आणखीन सवय झालेली नाही आहे की पब्लिक प्लेसमध्ये कॅमेरा काढून, म्हणजे मोबाईल काढून मी शूट वगैरे करेल, तर मला थोडं थोडं घाबरायला होत होतं की कसं करणार. मग आदित्य म्हणाले की नाही, हळूहळू सवय करून घे, होत असतं, सर्व लोक करतात, काही होत नाही वगैरे. मग मी त्यांच्याच हातात मोबाईल दिला आणि म्हटलं की तुम्ही एक छोटासा मला आपलं मार्केट कसं आहे त्याचा व्हिडिओ करून द्या. मग त्यांनीच ते शूट केलं होतं. घरी आल्यानंतर आठवलं की थोडेसे छोले भिजू घालूयात. मी एखादी तरी राजमा किंवा छोले अशा गोष्टींना भिजवून ते व्यवस्थित भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये कधीही जर मला वाटलं की भाजीसाठी काही नाही आहे सध्या, तर मग मी ते वापरू शकेल आणि ते लगेच रेडी असतील. म्हणजे भिजलेले जर छोले असतील तर लगेच मी कुकरमध्ये घालून थोड्या वेळामध्ये लगेच बनवू शकते. त्याच्यासाठी एखादं काहीतरी असं रेडी ठेवायला मला आवडतंच, कारण की कसं आहे, सोप्या जातात अशा गोष्टी. मग कधी कधी तर मी डोस्याचं बॅटर वगैरे पण बनवून ठेवते. थालीपीठचं पीठ जर तुम्ही कोरडं सगळं एकत्र मिक्स करून ठेवलं तर तसंही चालतं. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स वापरल्या ना तर स्वयंपाक सोपा वाटतो. नवीन नवीन लग्न झाल्यानंतर ना मला वाटायचं की किती वेळ लागतो आहे स्वयंपाक करायला, माझा पूर्ण दिवस त्यातच जातो आहे, स्वतःसाठी वेळ मिळत नाही आहे वगैरे. मग अशा छोट्या छोट्या ट्रिक्स नंतरनं मी शिकले, काही आईंकडून शिकले, काही इंटरनेटवर बघून शिकले. तर मग असे काहीतरी काहीतरी चालूच असतं. मग रात्री ठरलं की जास्त भूक नाही आहे, मग हे म्हणाले की चला आज मी पोहे बनवतो. आमच्या घरी पोहे म्हटलं तर फक्त आदित्य बनवतात, एवढे सुंदर पोहे होतात त्यांचे. तर मग मी त्या क्रायटेरियामध्ये जाती नाहीत, त्यांना म्हणते की तुम्हीच बनवा, आम्ही मस्तपैकी एक टाईम आराम करून खाईन. मग मस्तपैकी भूलभुलैया थ्री हा चित्रपट बघत बघत आम्ही रात्रीचं जेवण केलं आणि मग त्यानंतर आराम. आपण भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.